रामकृष्ण हरी मंडळी आपल्या या भक्तिमय वातावरणात मराठी भक्ती या युट्यूब चॅनेलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे गुरु पाठीशी असेल तर असाध्य करता येतात पण ती ओळखायची कशी ते आज आपण जाणून घेऊया आपली आई आणि घरातील इतर मोठी मंडळी लहानपणापासून आपल्यावर संस्कार करत असतात आणि उत्तम माणूस म्हणून आपल्याला घडविण्याचा प्रयत्न करतात बाहेरून आले की हातपाय धुतल्याशिवाय घरात वावरायचे नाही सकाळ संध्याकाळ देवाची प्रार्थना करणे घरातील मंडळींना उलट उत्तर न देणे बाहेरून आल्यावर जपला नीट ठेवणे अशा अनेक गोष्टी आपण शिकत असतो आणि त्यातून घडत असतो हे संस्कार होत जातात आणि पुढेही ते कायमस्वरूपीच राहतात अगदी त्याचप्रमाणे आपली रोजची नित्यकर्मे करत असताना आपण जी काही देवाची पूजा अर्चना करतो भक्ती करतो श्रद्धेने देवासमोर नतमस्तक होतो या सगळ्याचा परिणाम आपल्या देहबोलीवर वाचेवर आणि एकंदरीत आयुष्यावर विचारांवर होत जातो आणि त्यातून आपण व्यक्ती म्हणून घडतो आपण केलेली उपासना आपल्याला चांगल्या वाईटाची परीक्षा करायला शिकवते काय घ्यायचे काय सोडायचे त्याचे ज्ञान येते या सर्व उपासनेतून मग उत्तम नीटनेटका संसार करणे मुलांचे उत्तम शिक्षण ज्या ज्यावेळी वेळी ज्या गोष्टी हव्या त्या साध्य होणे जसे धन संपत्ती योग्य वेळेत विवाह मनासारखी नोकरी या गोष्टींची चांगल्या लोकांची संगत मिळणे योग्य संधी मिळवून त्याची चीज करता येणे म्हणजेच आयुष्य मार्गस्थ असणे ते हीच गुरुकृपा आहे गुरुकृपा ही एखादी वस्तू नाही की ती मिळाली आपल्यासोबत आपले गुरु निरंतर असल्याची ती एक जाणीव आहे आपल्या मनात सद्गुरूंची पूजा नामस्मरण करावे हा विचार येणे दुसऱ्यांना मदत करायची बुद्धी होणे आपल्या कुटुंबाप्रती आपली असलेली कर्तव्य पार पडणे आणि त्याची जाणीव सतत मनात असणे पैशाचा यो योग्य विनियोग करणे ही गुरुकृपा नाही तर अजून काय आहे गुरुकृपा हा अनुभव आहे ती एक सरळ भावना आहे जी आपल्या मनावर सतत हुंकर घालणारी आहे कोणीतरी आपल्या सतत सोबत आहे आपली काळजी घेत आहे त्यामुळे मला कधीही एकटेपणाची भावना निर्माण होत नाही ही भावना म्हणजेच गुरुकृपा आहे सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत आहेत ना संकटे समस्या आल्या तरी त्यातून मार्ग मिळत आहे अडचणीत दूर होत आहेत हीच गुरुकृपा आहे आपली रोजची नित्यकर्मे करत असताना आपली साधना उपासना मानसपूजा सर्व काही सातत्याने चालू ठेवावी आपण त्यांना क्षणभरसुद्धा विसरत नाही तसे तेही आपल्या भक्तांना विसरत नाही ते आहेत आणि ते आहेतच या भावनेवर शंका कुशंका कधीच घेऊ नये परमेश्वर माणसातच आहे त्यामुळे दोन तास देवदेव करायचे आणि लोकांना त्रास द्यायचा वाईट वागायचे अशा लोकांचे आयुष्य बघा कारण त्यांचे कुणीच नसते ना माणसे ना देव उपासनेत प्रचंड ताकद आहे अशक्य ही शक्य करण्याची ताकद ज्यांच्यात आहे त्यांचे नाव सतत मुखात असणाऱ्यांना कसलीच भीती नाही उलट दिवसेंदिवस आपली भक्ती श्रद्धा त्यांनी दिलेल्या प्रचितीमुळे बळकट होत आहे आपल्या सद्गुरूंच्या नावाचा आणि त्यांच्या कार्याचा प्रसार करणे आणि त्यातून भक्त निर्माण करणे हे एक उत्तम भक्ताचे काम आहे नव्हे ती त्याची जबाबदारी आहे गुरुकृपा हा सुखद अनुभव आहे जेव्हा आपल्याला समाधानाची शांत झोप लागते जेव्हा आपल्याला एकटेपणा वाटत नाही भीती वाटत नाही तेव्हा समजावे आपल्यावर त्यांची कृपा झाली आहे आणि एकदा का त्यांचा वरदहस्त लावला की मग आपण आपले राहतच नाही त्यांचे बोट धरले आहे मग आता ते नेतील तिथे आणि करतील ते या विश्वासाने पुढील आयुष्यात मार्गक्रमण होते गुरुकृपा म्हणजे थेट भेट या मनाची त्या मनाशी या हृदयाची त्या हृदयाला गुरुकृपा ही आंतरिक समाधानाची पोचपावती आहे असे म्हटले तर वावगे ठरू नये व्हिडिओ आवडल्या चॅनलला सब्सक्राइब करा लाईक करा आणि शेअर करा धन्यवाद